साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करणं हा केवळ एक सण नसून पर्यावरणामध्ये समतोल राहावा यासाठी झाडे लावून त्यांचं जतन केलं पाहिजे. यासाठी प्रत्येकाने एक झाड लावून त्याचं संगोपन करणं गरजेचं आहे, असं मत राहुरी येथील वैशाली डहाळे आणि विद्या करपे यांनी व्यक्त केलंय. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अनेक सण आहेत. प्रत्येक सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. त्यापैकी एक महिलांचा सण म्हणजे वटपौर्णिमा. जून महिन्यामध्ये येणाऱ्या पौर्णिमेला वटपौर्णिमा व्रत केलं जातं. हिंदू धर्मामध्ये वटपौर्णिमा हा सण महिला वर्गामध्ये मोठ्या उत्साहानं साजरा केला जातो. वड हा वृक्ष दीर्घायुष्य आहे, त्यामुळे या वृक्षाचे संवर्धन आणि जतन व्हावं या हेतूनं वृक्षाची पूजा करण्याची कल्पना भारतीय संस्कृतीनं स्वीकारली. एकवीस जून रोजी वटपौर्णिमा सणानिमित्त राहुरी शहरामध्ये विविध ठिकाणी सुवासिनी महिलांनी आपल्या पतीला आरोग्य संपन्न आयुष्य मिळावं तसेच धनधान्य, मुलंबाळं, संसाराचा विस्तार होऊन भरभराट व्हावी यासाठी वटपौर्णिमेला गाऱ्हाणं मागितलंय. महिलांनी सकाळपासून उपवास करून येणाऱ्या सात जन्मात हाच पती मिळावा यासाठी वडाच्या झाडाला सात फेऱ्या मारून मनोभावे पूजन केलं. तसेच सत्यवान आणि सावित्री यांच्या मूर्तीची पूजा केली आहे. भारतीय संस्कृतीमध्ये प्रत्येक सणाला एक परंपरा आहे. सण साजरा करण्याच्या मागे धार्मिकतेबरोबर शास्त्रीय कारणं देखील आहेत. पर्यावरणामध्ये समतोल राहावा यासाठी झाडं लावून त्या झाडांचं जतन करणं गरजेचं आहे, जेणेकरून वातावरणामध्ये मुबलक प्रमाणात ऑक्सिजन राहून पाऊस पाणी योग्य प्रमाणात होईल. यासाठी शास्त्रीय दृष्टिकोनामधनं वटपौर्णिमेला महत्त्व दिलं जातं. प्रत्येक नागरिकानं एक झाड लावून त्याचं जतन करावं, आपल्या परंपरेबरोबर पर्यावरणामध्ये समतोल राहील, असं आवाहन वैशाली डहाळे आणि विद्या करपे यांनी केलं आहे. वटपौर्णिमेनिमित्त सकाळपासून राहुरी शहरात महिलांची लगबग दिसून आली आहे. यावेळी वैशाली डहाळे, विद्या करपे, नंदा शहाणे, शुभांगी शिंदे, दर्शना लुकड, मनीषा महाजन, अर्चना गुंदेचा, शशिकला महाले, सोनाली तागड, प्राजक्ता तनपुरे, गीता जग्गी, वर्षा पाटील, सुनीता कड, वैशाली वाचकर, प्राजक्ता मिळवणे, भारती लासुरे, प्रियंका कुलथे, स्वाती नन्नवरे तसेच कल्याणी भालेकर, कविता भालेराव तसेच कविता चटे, सुषमा पांडे, ज्योती काळे, रसिका वर्शिनकर, नंदा भोसले, योगिता देशमुख, मनीषा लांबे, सोनल राका, शीतल ताकटे, भारती लासुरे, शोभा नजन, भाग्यश्री नाईकवाडे, राणी पवार, कविता पाथरे तसेच काजल कोल्हे, प्राजक्ता तनपुरे, ऐश्वर्या इंगळे, संगीता महाले, सुरेखा मदने आदी महिलांनी वटवृक्षाचं पूजन केलंय.
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, बबनरावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी.
कमलपुष्प वाहते देवी शारदे तुला, प्रकाशरावांचं नाव घेते अखंड सौभाग्य दे मला.
सत्वेग दिला असे शिक्षणाचे वरदान, संजय रावांचं नाव घेण्यात मला आहे अभिमान.
पूजेच्या ताटात अगरबत्तीचा पुडा, संदीपरावांच्या नावाने भरला हिरवा चुडा.
बेलाच्या झाडाला कुंकू वाहते वाकून, सूर्यबाणाचं नाव घेते तुमचा मान राखून.
मंगळसूत्रातल्या दोन पळ्या सासर माहेरची खून, सुनीलरावांचं नाव घेते गावडींची सून.
नमस्कार, मी वैशाली सचिन डहाळे. आज वटपौर्णिमेनिमित्त आम्ही सगळ्या बायका इथं जमलेलो आहे आणि पारंपरिक प- पद्धतीने आम्ही वडाची पूजा करत आहे. वड वडाचं झाड हे आपल्याला ऑक्सिजनचा पुरवठा करतो आणि अं, त्याची ही पारंपरिक पूजा सा सावित्रीने केली होती म्हणून सगळ्या बायका पण करतात. पण ऑक्सिजन मिळावा म्हणून हा वडाचा खूप मोठा भाग आहे. आपण सगळ्यांनी अं, दरवर्षी एक कुंडीत झाड लावावे आणि त्याचं नाव अ, पूजा करावी आणि ते झाड मोठं झालं की मग शेतात लावावे. अशा प्रकारे झाडं पण लावले जातील आणि ऑक्सिजनचा अ, पुरवठा पण जास्त होईल आणि दुष्काळ पण कमी होईल, पाऊस पाणी पण जास्त होईल. त्याच्यामुळे ही पूजा जास्तीत जास्त महिलांनी घरी करावी आणि प्रत्येकीने एक झाड तरी लावावे वडाचं दरवर्षी.
पूर्वीच्या काळी महिलांना घराच्या बाहेर असं पडता येत नसं, त्याच्यामुळं प्राचीन आपल्या परंपरेने महिलांना हा जो सण दिलेला आहे की त्यांनी वडाची पूजा करावी, त्याच्यामध्ये सायंटिफिक रिझन पण असं आहे की त्यांना ऑक्सिजन मिळतो. आणि पूर्वीच्या काळी म्हणजे सत्यवानाला इथे म्हणजे परत त्यांना जीवदान मिळालेलं आहे, तर ते हे फक्त ऑक्सिजनमुळं मिळालेलं आहे. आणि आपण हे प्राचीन काळी जे काही आपण म्हणतो ना की महिलांना त्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी असे वेगवेगळे सण, समजा आता नागपंचमी असेल किंवा वटपौर्णिमा असेल, असे वेगवेगळे सण साजरे करण्यासाठी घराच्या बाहेर पडण्यासाठी हे निर्माण केलेले आहेत. आजच्या युगामध्ये महिलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये असं कुठलंही असं क्षेत्र नाही त्या क्षेत्रामध्ये महिला म्हणजे मागे आहेत असं. आणि त्याच्यामुळे महिलांना या वटपौर्णिमेच्या दिवशी आपलं प्राचीन जे काही महत्व आहे सणाचं, ही जपवणूक करण्यासाठी आणि आपण हे सण साजरे का करतो, तर ह्या पुढच्या पिढी, आता हे लहान लहान मुलं आहे, पुढच्या पिढींना पण कळलं पाहिजे आपण हे सा सण साजरे कशासाठी करतो, त्याच्या मागे रिझन काय आहे. त्याच्यामुळं आपण हे राहुरी गावामध्ये खूप मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये महिला एकत्र येऊन आणि विचारांची देवाणघेवाण करून हा सण साजरा करत असतात.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.